कर्जत नेरळ गावात राहणाऱ्या आणि राज्य सरकारच्या शिक्षण विभागात अधिकारी पदावर निवृत्त झालेल्या रंजना प्रभाकर चासकर यांनी वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी नर्मदा परिक्रमा केली आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याद्वारे चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर चार हजार चार महिने नर्मदा परिक्रमा करताना चालत असताना त्यांनी चार हजार किलोमीटरचा प्रवास केला आहे. रंजना यांचा चाकसकर यांच्या जिद्दीचे कौतुक होत आहे. नर्मदा परिक्रमा करण्यासाठी पैशाची गरज नसते, तर ती फक्त श्रद्धा हवी असते, असे त्यांनी मत मांडलेले आहे. मूळच्या ते पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील रहिवासी आहेत. रंजना प्रभाकर चाकसकर या नेरळ येथील नेरळ विद्या मंदिरात मंदिर शाळेत या शिक्षिका होत्या. पनवेल पंचायत समितीच्या गटाधिकारी होत्या. तसेच मुंबई शिक्षण मंडळाच्या सदस्यही राहिल्या होत्या. रंजना चाकसकर वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्त झाले आहेत. शासकीय सेवेत असताना आणि निवृत्त झाल्यावर मागील पाच वर्षे एकदाही सकाळच्या मॉर्निंग वॉकला गेलेल्या नाहीत. तर त्यांनी चाकसकर यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. यावर सुरुवातीला त्यांची विश्वास बसला नाही. एक डिसेंबर रोजी नेरळतून मध्य प्रदेशातून ओंकारेश्वर येथे पोहोचले. ते नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्याचा संकल्पही हाती घेतलेला आहे.